नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज आम्ही जाणार आहेत कुंभवली टू नांदगाव साईबाबाच्या मंदिरात. तर आमचे सर्व मित्र पाठवून येत आहे, तर त्यांच्यासोबत एकदा आपली सर्वांचा संवाद आपला साधून देतो, त्यांच्यासोबत आपल्याला सर्वांना भेटवतो. त्यांचे सर्व मित्र आलेले आहेत. त्याचप्रमाणे 26 जानेवारीची ही जी आपली पालखी आहे ती प्रत्येक वर्षी जाते, तर तुम्ही काय बोलू इच्छिता?
म्हणजे 26 जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो प्रत्येक वर्षी, पण आमच्या तरुण मुलांमध्ये आमच्या मित्रांमध्ये एकाची एक सुंदर कल्पना होती की आपण सकाळी सकाळी प्रजासत्ताक दिन आपण नेहमी सेलिब्रेट करतोच, तर प्रजासत्ताक दिन सुद्धा सेलिब्रेट करूया आणि आपण साईबाबाच्या चरणी नांदगावला आपलं एक सुंदर मंदिर आहे तिथे जाऊया.
तर चांगलीशी आपली ही मंडळ, आपला चांगलासा मित्र ग्रुप आपल्याला पाहायला भेटत आहे. तर आपण पुढे पाहू शकतात.
यामागचा एकच हेतू होता, हेतू एकच होता आमचा की या आपण आजची जनरेशन बघितली तर नेहमी मोबाईलवर कोणी सगळं मोबाईलवर बिझी असतात, असं कोणी संवाद साधत नाहीत. आपल्या पूर्वीच्या ज्या लहानपणीच्या ज्या आठवणी होत्या, सर्व एकत्र भेटायचे, सर्व खूप साऱ्या गोष्टी करायचे, अजून करत नाही. तर या निमित्ताने आम्ही चालत सुद्धा जातो, मोबाईल आमच्या हातात नसतो, एकत्र आम्ही संवाद करतो, खूप सारे संवाद होतात, लहानपणीच्या आठवणी निघतात आणि साईबाबाचं दर्शन सुद्धा होतं आणि वरतून सकाळचा मॉर्निंग वॉक सुद्धा होतो. तर या तिन्ही फायदे आम्हाला आता दिसू लागले आहेत आणि त्यामुळे खूप खूप नेहमी प्रत्येक वर्षी कोणी ना कोणी एक्स्ट्रा येत असतात आणि 30-35 जणांपर्यंत पोहोचलेली आहे. तर पुढच्या वर्षी अजूनही जास्त वाढणार आहे, त्यामुळे खूप आनंद होत आहे.
आता आपण एकलारे गावाकडे आलेलो आहेत. हा म्हणजे थोडासा आम्ही पल्ला आतापर्यंत आम्ही गाठलेला आहे. तर आपण हा एकलार गाव पाहू शकतात. व सेवाधारी मित्र साबू, त्याचप्रमाणे नील व यश अण्णा पाहायला भेटत आहे. सर्व आपले हे सेवाधारी मित्र आपल्याला सर्वांना पाण्याची व्यवस्था व चहाची व्यवस्था सर्व काय देताना. तर दुर्गा दादा, आपण काय बोलू इच्छिता या पदयात्रेबद्दल?
पदयात्रा म्हणजे असं पदयात्रा नाही होतं, असं आम्ही एक प्लॅनिंग केली होती की आपण फक्त कुंभवली ते नांदगाव आपण चालत जाऊया, जेणेकरून सर्व पोरं एकत्र येतील आणि पोरांचाही चांगला सपोर्ट आहे. म्हणजे जास्त कोणाला सांगायला लागत नाही, फक्त एक ग्रुपवर मेसेज टाकलं की सर्व पोरं आपल्याकडे येतात. चालू.
आपल्या मुलांकडून आपल्याला चांगला असा प्रतिसाद भेटतो, त्याबद्दल आपण काय बोलू इच्छिता?
मुलं सर्व इच्छुकेने येतात आणि तुम्ही बघत असतील की सर्व पोरं चालत आहेत. आपल्यामधलेच काही पोरं आहेत जे कोणी चहा देतोय किंवा कोणी समोसा देतोय आवर्जून, म्हणजे त्यांना सांगायची गरज नाहीये. कोणी आपल्याला बिस्किट प्रोव्हाइड करतोय मुलांना पदयात्रेसाठी आणि पाणी हे सर्व आपल्याला पोरं देत असतात.
तर मित्रांनो, आता आपण फायनली नांदगावला पोहोचणार आहेत. तर हनी, आपण काय बोलू इच्छिता? आपण प्रत्येक वर्षी पामला जातो पदयात्रेमध्ये, तर आपला 9 दिवसाचा प्रवास कसा असतो व आपल्या आता कुंभोली टू नांदगाव साईबाबाच्या मंदिराचा प्रवास कसा असतो?
पामच्या पालखीतले 8 दिवस म्हणजे तो शिर्डीचा एक स्वर्गसुखाचा प्रवास असतो आणि त्या प्रवासाची आम्ही आतुरतेने वाट बघतो की पामची पालखी येते कधी, येते कधी. आणि आता ती मला तर वाटते मार्च महिन्यामध्ये येणार आहे गुढीपाडव्याला.
गुढीपाडवाला.
तर गुढीपाडव्याला आम्ही प्रत्येक वर्षी पामच्या पालखीत चालत जातो. आणि या पालखीबद्दल म्हणायचं तर कोविडमध्ये 2 वर्ष पालख्या बंद होत्या आणि त्या 2 वर्ष पालख्या बंद होत्या, त्यामुळे आम्ही सर्व पोरांनी एक विचार केला की साईबाबाचं दर्शन पायी चालत करूया. तर आमच्या जवळच नांदगाव म्हणून गाव आहे, तिथे साईबाबाचं मंदिर आहे. तर त्याच कारणाने आम्ही सगळे पोरं एकत्र आले आणि ही पालखी चालू केली. 20 जानेवारीला ही पालखी आम्ही चालू केली आणि आता आम्ही सर्व पोरं एकत्र प्रत्येक वर्षी ती पालखी कंटिन्यू ठेवलेली आहे.
आणि यांनी चांगलासा आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, या पालखीबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे व ते शिर्डीला पायी पदयात्रा चालत जातात, पामच्या पदयात्रा शिर्डीला. तर त्याचा देखील आपण त्याबद्दल देखील त्यांनी संवाद आपल्यासोबत साधलेला आहे. तर आता आपण फायनली नांदगावामध्ये एंटर झालेलो आहेत. तर आता जास्त लांब नाही मिळत, आता थोडासाच पल्ला आमचा बाकी आहे. तर आता आपण थोड्याच वेळात आपण नांदगावला साईबाबाच्या मंदिर नांदगावमध्ये आपण पोहोचलेलो आहेत, परंतु आता आपण थोड्याच वेळात मंदिरामध्ये साईबाबाच्या मंदिरामध्ये आपण पोहोचणार आहेत. तर सागर दादा, आपण थोडंसं लेट झालेलं आहेत, परंतु आपण काय बोलू इच्छिता या पदयात्रेबद्दल?
थोडेसे लेट झालेले आहे, परंतु आपण नेहमीच हा एक चांगला प्रयत्न करतो, कारण 26 जानेवारी निमित्त आपण कुंभवली ते नांदगाव असं साईच्या मंदिरामध्ये येण्याचा आपण एक सहभाग केलेला आहे तिथपर्यंत आपण, कारण शिर्डीला सगळ्यांना जाता येत नाही, एक पदयात्रा जी 4-5 दिवसाची असते. मग आपण हे एक छोटासा प्रयत्न करतो की आपण कुंभवली ते नांदगाव या दरम्यान इकडे एक पदयात्रा यावी आणि नेहमी 26 जानेवारी निमित्त दर्शन घ्यावा, असा साईंचं दर्शन घ्यावा असं आपल्याला वाटत असते.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहेत साईबाबाच्या मंदिरामध्ये.
बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
साईबाबाच्या मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये जाऊया. तर आम्ही फायनल
बाबा की जय, साईनाथ महाराज की जय, गणपती बाप्पा जय, श्रीराम जय श्रीराम.
तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलेले आहेत.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक बाबा की जय, साईनाथ महाराज की जय, गणपती बाप्पा.
तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर thanks for watching. Don't forget to like and subscribe.